आता मी ताणून देणार आहे.
झोपतेच तर नुसती.
कोणता नाश्ता?
English ना.
English नाश्ता. उद्या मी काय करणार आहे? हां,
बघू कुठे तरी फिरायला जाऊ.
फिरायला काय, मार्केट पण एक्सप्लोअर करायचंय, फिरायला तर जायचंच आहे. Finally आता पाऊस चालू झालेला आहे. किलोमीटर धुळब यश, बापरे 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 बापरे, पाऊस अजूनच वाढत चाललाय आता. चैत्र कमळाची धो धो झालंय आता सगळं. हा रेडिओ बंद कर ना आज.
रेडिओ बंद नाही.
कसं वाटतंय?
थंड.
थंडगार आहे, खूप थंड आहे. आताच पाऊस थांबला जस्ट. सगळं चुकीचं बोललंय ना. आता मार्च चालू झालाय, मार्च.
के लिए और इंडिया की सबसे बड़ी फैन टीम का हिस्सा बनने के लिए, क्योंकि यहाँ लगेगा हर बॉल पर एंटरटेनमेंट का sixer with
हे बंद कर ना रेडिओ. हा रेडिओ बंद कर ना आज,
रेडिओ बंद नाही.
कर ना जरा 2 मिनिट.
आपका अपना बच्ची और ये है क्रिकेट का ब्लॉकबस्टर।
हा.
नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही चाललोय फिरायला. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, बॅग वगैरे पॅकिंग केली. तर कुठे चाललोय आम्ही?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला चाललोय. 2025 मधली आमची पहिलीच ट्रिप आहे.
येतील अजून.
हां, पण मी सांगते, मागच्या वर्षी आम्ही अंदमानला, माथेरानला, त्यानंतर कोकणात, अजून कुठे गेलो, गोव्याला, अजून कुठे गेलो, आणि कर्जतला पण गेलेलो एक दिवसमध्ये.
एवढंच.
हा सगळं विसरलो, पुण्याला पण गेलेलो 2-3 दिवस. तर असे गेलेलो. आता मार्च चालू झालाय, मार्च. तर तुम्ही आधीचा जो व्लॉग, म्हणजे आधीचे जे सगळे दापोलीचे व्लॉग बघितले ते मी खूप लेट टाकले, कारण मी एडिटच नव्हते केले. इकडे शिफ्ट झालो, मग वेळच नव्हता, मग जॉब, त्यामुळे एडिट करायला वेळ नाही मिळाला. तर सगळ्यांना वाटलं की लाईक मी एप्रिलमध्ये टाकले, तर सगळ्यांना वाटलं की मी नाही मार्चमध्ये टाकलेले. तर मी अशी सगळं चुकीचं बोललंय ना.
अरे कहना क्या चाहते हो?
आता मार्च चालू आहे का एप्रिल चालू आहे? एप्रिल चालू आहे. तर ते मार्चमध्ये टाकले, तर सगळ्यांना वाटलं की मी मार्चमध्ये गेलेली, पण आम्ही गेलेलो म्हणजे, पण ते आम्ही डिसेंबरमध्ये गेलेलो. तर आता आम्ही निघालो. किती वाजले तरी?
9:45.
9:45, 9:30ला निघालो. आता 15 मिनटं झाली निघून. अजून नाश्ता नाही केलेला. आता मध्ये नाश्ता करायला कुठेतरी थांबू आणि मग बघूया पुढे. तर Finally आता आम्ही नाश्ता करायला चाललोय. किती वाजले आता?
11.
11 वाजले. आता मला भूक लागून लागून गेली यार.
चला.
चला, वाशीला आम्ही इनऑर्बिट मॉलमध्ये आलो, नाश्ता करतो आणि मग परत आम्ही निघू. चलो. ए, ही बॅग घेतोय ग्रीनवाली. आम्ही आता नाश्ता करतोय. रॅप.
English नाश्ता.
माझा कोणता आहे? नो चीज. कोणता नाश्ता?
English नाश्ता.
English नाश्ता. हॅलो, तर आता किती वाजले यश?
3:15.
3:15 वाजलेत. आम्ही नाश्ता लेट केला, त्यामुळे मग म्हणलं की थोडं लेटच जेवूया. तर आता आम्ही इकडे हायवेला, आपण कुठे पोचलोय? माणगावच्या पुढे ना? माणगावलाच पुढे.
माणगावच्या पुढे.
हां, तर इकडे एक माझं माझघर म्हणून एक हॉटेल आहे, खूप सुंदर आहे. यशने एकदम अस्थेटिक प्लेस शोधून काढले. Credit goes to you.
काय शोधलं वगैरे नाही, रस्त्यातच भेटलं.
अरे पण मॅपवर बघितलं, क्रेडिट दिल्यावर घ्यायचं नसते.
हा, मॅपवर बघितलं.
हां, हे बघा, सुंदर आहे एकदम. फूड कसं आहे आम्ही तुम्हाला सांगतोच. तर आता आमचं जेवण झालंय, आता आम्ही निघतोय. छान होतं फूड इथलं, मस्त होतं एकदम. तुम्ही कधी आलात तर नक्की ट्राय करा. तर आपण काय काय ऑर्डर केलं? सुरमई थाळी आणि ते काय होतं, प्रॉन्स,
तंदुरी.
प्रॉन्स तंदुरी, तंदूर, कोकणी प्रॉन्स तंदूर स्टार्टरमध्ये, ते पण छान होतं. तुला कसं वाटलं?
छान.
छान, मच्छी पण फ्रेश होती. चलो आता आम्ही निघतो. आता मी ताणून देणार आहे.
झोपतेच तर नुसती.
आधी पण मी झोपलेली अर्धा पाऊण तास. तर आता आम्हाला महाबळेश्वर इथून 31 किलोमीटर. धुळब यश, बापरे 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 बापरे, किती हवा आहे इकडे. आणि आता पावसाचं वातावरण झालंय, अवकाळी पावसाचा इशारा होता, पडेलच बहुतेक आज. सो फायनली आता पाऊस चालू झालेला आहे. इकडे आधी पडून गेलाय, म्हणजे आम्ही जेव्हा खाली होतो तेव्हा, कारण ते दिसत होतं ना धुकं धुकं, त्याच्यावरनं आम्ही अंदाज लावलेलाच. बघितलं यश, भर उन्हाळ्यात आपल्याला पाऊस मिळालाय, भेटलाय म्हणजे.
अवकाळी आहे.
अरे अवकाळी आहे पण थंड होईल ना आता. यशला टेन्शन स्ट्रॉबेरीजच आहे,
खराब होऊन जात.
खराब होऊन जातील. पाऊस अजूनच वाढत चाललाय आता. चैत्र कमळाची धो धो झालंय आता सगळं. आधी वाटलेलं की थोडासाच पाऊस पडेल किंवा पडून गेला असेल, पण बराच आहे आणि आता पण चालू आहे. काय खरं नाहीये, असं दिसत नाहीये, एवढा नाही दिसत रे असा. हा इकडे दिसत काचेवर. आम्ही पोचलेलो आहोत. कसं वाटतंय?
थंड.
थंडगार आहे, खूप थंड आहे. आत्ताच पाऊस थांबला जस्ट. मागे तुम्ही बघितलं तर रस्ते वगैरे ओले आहेत, पाणी साचलंय. आता आम्ही जातो, चेंज वगैरे करतो, फ्रेश होतो. तर आताच आम्ही रूममध्ये आलो. यश गाडी पार्क करायला गेलाय. खूप सुंदर वाटतं इथे. पाऊस पडून गेला त्यामुळे खूप खूप थंडावा आहे, तर छान वाटतंय. आणि ही आमची शी रूम आहे, छोटीशीच आहे, छान आहे, सुंदर आहे. तर आम्ही आलो, त्यानंतर थोडा आराम केला फ्रेश वगैरे होऊन, आणि आता वाजलेत 8:30. तर आता आम्ही जेवायला जायचा विचार करतोय. यश त्याचं थोडंसं काम आहे ते करतोय. तोपर्यंत मी म्हणलं की मी फ्रेश होते, म्हणून मी आता तोंड वगैरे धुतलं, मॉइश्चरायझर लावते. खूप थंडी आहे इथे, मुंबईत तर खूपच गरम होतं आणि योगायोगाने पाऊस पण आज पडलाय, त्यामुळे मॉइश्चरायझर लावलं आता. बाकी काहीच नाही लावते, डायरेक्ट लिपस्टिकच लावते. पिंपल आला इकडे आणि केस विंचरते की झालं. बरं झालं पाऊस थांबला, त्यामुळे जरा जायला पण बरं होईल. रेडी बॅग. तर मी ही बॅग घेते ह्याच्यावर, म्हणजे मी आता एकच आणले, पण मॅच होईल सगळं. सगळे व्हाईट बेज असे कपडे आहेत, त्यामुळे ही चांगलीच दिसेल. Ready to go.
आता मी बाहेर निघालो आहे, मार्केट एक्सप्लोअर करतोय. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत सगळ्या. बरीचशी दुकानं ॲक्च्युली बंद झाल्यात कारण लेट झालं आहे. तर आता मी पहिले जाऊन जेवतो आणि उद्या मी काय करणार आहे, हां
बघू कुठे तरी फिरायला जाऊ.
फिरायला काय, मार्केट पण एक्सप्लोअर करायचं आहे, फिरायला तर जायचंच आहे. आम्ही जेवून घरी आलो. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.